ते आम्ही सर्वजण खंबीरपणाने आम्ही आमदार रवींद्रजी धंगेकर यांच्या पाठीशी उभे राहिलेलो आहोत आणि शेवटपर्यंत राहू आणि त्यांचा विजयसुद्धा एकत्रितपणाने आम्ही या ठिकाणी साजरा करू.
ही आमच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि ह्याच्यामध्ये नक्कीच काँग्रेसला विजय मिळेल आणि पुढील खासदार काँग्रेसचाच असणार आहे.
दिल्लीत काल झालेल्या काँग्रेसच्या बैठकीनंतर पुण्यातले कसब्याचे विद्यमान आमदार ravindra dhangekar यांना खासदारकीसाठी आता उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. एकीकडे काल जल्लोष साजरा झाला, पण दुसरीकडे पुणे काँग्रेसमध्ये काही नाराजी नाट्य रंगतंय की काय अशी चर्चा सुद्धा आता आपल्याला पाहायला मिळते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसकडनं जवळपास 20 जणांची यादी हायकमांडकडे पाठवण्यात आली होती. यामध्ये आबा बागुल हे सुद्धा इच्छुक होते आणि आबा बागुल यांनी आता या उमेदवारीवर नाराजी व्यक्त केलेली आहे. निष्ठावंतांना काँग्रेसमध्ये न्याय मिळत नाही असा आरोपच त्यांनी केलेला आहे आणि त्यामुळे काँग्रेसमध्ये ravindra dhangekar हे एकाकी पडले का अशा सुद्धा चर्चा सुरू झालेल्या आहेत. खरंच काँग्रेस धंगेकरांच्या पाठीशी आहेत की नाही याविषयी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना काय वाटतंय हे जाणून घेण्यासाठी आता मी आलेली आहे पुण्यातल्या काँग्रेस भवनमध्ये. माझ्यासोबत सगळे पदाधिकारी आणि नेते मंडळी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. मॅडम, काय सांगाल, आता जे काँग्रेसचं वातावरण पुण्यामध्ये पाहायला मिळतंय, एकीकडे नाराजी नाट्य रंगतंय तर दुसरीकडे आताच पृथ्वीराज चव्हाणांनी प्रेस घेऊन आपल्याला सगळ्यांना एकत्रित लढायचंय, काम सुरू करायचंय असं म्हटलंय.
ऑलरेडी आम्ही सर्वांनी काम सुरू केलेलं आहे आणि ही नाराजी तात्पुरत्या स्वरूपाची असते, कारण शेवटी एकालाच तिकीट मिळत असतं. तर आम्ही सर्वजण काँग्रेसजन जे आहोत, काँग्रेसजन ज्यांनी पण तिकीटं मागितलेली आहे ते आम्ही सर्वजण खंबीरपणाने आम्ही आमदार रवींद्रजी धंगेकर यांच्या पाठीशी उभे राहिलेलो आहोत आणि शेवटपर्यंत राहू आणि त्यांचा विजयसुद्धा एकत्रितपणाने आम्ही या ठिकाणी साजरा करू, हे मी आत्मविश्वासाने या ठिकाणी सांगते.
पण काँग्रेसचेच काही नेते यामध्ये नाराजी व्यक्त करतायत. काही वेळापूर्वी त्यांनी प्रेस घेतली, त्याचबरोबर आता काँग्रेस भवनात उपोषणाला आपण बसणार असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. याचा कुठे फटका तुम्हाला बसेल असं नाही वाटत?
हे बघा, रवी धंगेकर हा खरोखर गेल्या 30-35 वर्षापासूनचा कार्यकर्ता आहे, नगरसेवक, त्यानंतर आमदार आणि आता ही लोकसभेची निवडणूक मिळाली ही त्यांच्या कामामुळे मिळाली. याचा अर्थ इतर 20 जणांपैकी कोणी कर्तबगार नव्हते असे नाही. काँग्रेसमधला प्रत्येक उमेदवारी ज्यांनी मागितले ते निष्ठावंत होते, कार्यकर्ते होते आणि प्रचंड पुणे शहरासाठी त्यांनी काम केलेले. रवी धंगेकरांना तिकीट मिळालं हे काँग्रेस श्रेष्ठींनी घेतलेला निर्णय आणि तो त्यांनी विचारपूर्वक घेतला असेल. आज काँग्रेस श्रेष्ठींनी जो निर्णय दिलेला आहे त्याबरोबर पुण्यातील सर्व काँग्रेसजन, मग त्यात निष्ठावंत, आज काँग्रेसचे सगळेच निष्ठावंत होते म्हणूनच रवी धंगेकर कसब्यातून पोटनिवडणुकीला निवडून आले आणि तोच प्रत्यय परत येणार आहे. कारण काँग्रेस ज्यावेळी एकट होतो त्यावेळी निश्चितपणे वेगळं चित्र दिसतं आणि ह्यावेळी निश्चितपणे ह्या लोकसभेमध्ये पूर्वी आम्ही सुरेश कलमाडींच्या इलेक्शनला जसे सगळे झटून काम करत होतोय तसे सर्व काँग्रेसजन निष्ठावंत जे नाराज असतील ते येत्या 2-3 दिवसामध्ये निश्चितपणे कामाला लागतील. नाराजी ही असणार आहे, कारण प्रत्येकाने पक्षासाठी योगदान दिलेले. ह्या 20 जणांनी देखील प्रचंड योगदान दिले, त्यापैकी रवी धंगेकरांना मिळाले. रवी धंगेकर काँग्रेसचे उमेदवार आहे, त्यामुळे रवी धंगेकरला संपूर्ण काँग्रेस जण पूर्णपणे पाठिंबा देतील आणि सगळे येत्या 2 दिवसात एकत्र असतील. नाराज कोणीही नाहीये, थोड्या वेळेपुरती ही नाराजी असेल.
नक्की नक्की. काँग्रेसमध्ये एक व्यक्ती एक पद असं जे म्हटलं जातं ते कुठेतरी झालेलं नाहीये, त्याची अंमलबजावणी झाली नाही असा आरोप सुद्धा काँग्रेसवर करण्यात येतोय.
हा आरोप पूर्णतः खोटा आहे किंवा चुकीचा आहे. त्यांनी निवडून आल्यानंतर त्यांनी कुठलं पद ठेवायचा हा त्यांचा निर्णय आहे. त्यावेळेला ते एकच पद ठेवतील.
नक्कीच. पण काँग्रेसमध्ये आता जे नाराजी नाट्य आपल्याला पाहायला मिळते आबा बागुल यांच्या निमित्तानं, याचा कुठेतरी फटका रवींद्र धंगेकरांना बसेल का असं आपल्याला वाटतंय?
अजिबात नाही बसणार, कारण का आबा बागुल सुद्धा काँग्रेस पक्षाचेच काम करतील. तुम्हाला जे काही येतंय, थोडी नाराजी घरात होतीच, भांड्याला भांडं लागतंच, कुठं ना कुठं आबा बागुल हे पक्षाच्या यंत्रणेत तुम्हाला थोडं येत्या 2च दिवसात पक्षाच्या प्रचार यंत्रणेमध्ये दिसतील.
नक्कीच. आता प्रचार सुरू होणार आहे. एक काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून कशा पद्धतीने आपण सगळेजण प्रचारात उतरणार?
एक दृष्टीने कामं करू आम्ही. काही कोणाची नाराजगी नाही. नाराजगी असेल तर थोडीफार असतीच. आता 20 जण मागितले म्हणजे प्रत्येकाला हे असते, एक दोन दिवसाची नाराजगी असती, ते आता जाणार सगळी. एकजुटीने काम करू आणि भाऊ मतानी धंगेकरांना निवडून आम्ही. हो.
नक्कीच. रवींद्र धंगेकरांचा आपण पोटनिवडणुकीमध्ये बघितलं की जो एक कसबा पॅटर्न त्यांनी खऱ्या अर्थानं चालून दाखवला, तीच जादू या लोकसभेला सुद्धा दिसेल?
नक्की दिसेल, कारण की याच्यामध्ये सर्वजण आमचे ज्येष्ठ नेते लोक आहेत, एकजुटीने काम करतील. इथं काही दुफळी निर्माण होणार नाही, कारण की आम्हाला अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला, त्यामुळे सर्वजण एकत्र एकजुटीने काम करेल आणि विजय निश्चित होईल.
नक्कीच नक्कीच. काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून तुम्हाला काय वाटतंय काका? कसं आहे?
नाराजी जी कार्यकर्त्यांच्यावर जी आहे काँग्रेसच्या, ती सही नक्कीच आहे. आबा कार्यकर्त्याला म्हणजे न्याय मिळाला नाही हेही मान्य आहे आम्हाला, पण ते दूर होईल आणि आबाबोलला न्याय देतील पक्ष. रवी धंगेकर ही विन झाल्यानंतर आबाबोला न्याय नक्की 100% मिळणार. हे
नक्कीच.
ही आमच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि ह्याच्यामध्ये नक्कीच काँग्रेसला विजय मिळेल आणि पुढील खासदार काँग्रेसचाच असणार आहे.
नक्कीच नक्कीच.
काँग्रेस पक्षाचा काँग्रेस पक्षाचा.
काँग्रेसमध्ये आपण बघितलं काल काहीसं नाराजी नाट्य सुरू झालं होतं. आज सुद्धा आबा बागुल यांनी पत्रकार परिषद घेत खरं तर नाराजी व्यक्त केलेली आहे.
काँग्रेस एकजुटीचा, काँग्रेस एकजुटीचा, काँग्रेस एकजुटीचा.
पण दुसरीकडे काँग्रेसचे जे उमेदवार आहे ravindra dhangekar हे एकटे नाहीये, त्यांच्या पाठीशी संपूर्ण काँग्रेस आहे आणि त्याच ताकदीनं आम्ही लढू आणि काँग्रेसचाच खासदार करू अशी अपेक्षा या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat.com.